मिरजेत महापालिकेवर संतप्त महिलांचा टमरेल मोर्चा, सार्वजनिक शौचालय दुरावस्था झाल्याने महिलांना उघड्यावर बसण्याची वेळ, योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली अनोखे आंदोलन. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 येथील कोल्हापूर चाळ रेल्वे गेट जवळ असणाऱ्या सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था झाल्याने संतप्त महिलांनी आज महापालिका मिरज कार्यालयावर टमरेल मोर्चा काढून संताप व्यक्त केला आहे आणि या घटनेमुळे SANGLI महापालिकेचे भारत स्वच्छता अभियानाचे धिंडवणे निघाले आहेत. प्रभाग क्रमांक 20 कोल्हापूर चाळ रेल्वे गेट परिसरात 250 कुटुंब वास्तव्यास असून येथील पुरुष आणि स्त्रियांना 8 सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा लागतो आहे. या सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था झालेली असून मैला वाहून नेणारी पाईपलाईन फुटल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. लाईट, पाणी, स्वच्छता याचा बोजवारा उडाल्याने महिलांना उघड्यावर शौचालयाला जाण्याची वेळ आली आहे. हे शौचालय दुरुस्त करण्यात यावी यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी वारंवार पाठपुरावा करूनही महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने संतप्त महिलांनी महापालिकेवर टमरेल मोर्चा काढून जोरदार निदर्शने केली आणि यावेळेस उपायुक्त स्मृती पाटील यांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ शौचालय दुरुस्तीचे आदेश दिले आहेत. 2 दिवसांमध्ये शौचालय दुरुस्ती झाली नाही तर स्थानिक नागरिक महापालिकेत शौचालय वापरण्यास सुरुवात करतील असा इशारा योगेंद्र थोरात यांनी दिलेला आहे.
येथील जे टॉयलेट आहे जिथं महिला 150 महिला आणि 100 पुरुष जातात, गेले 6 महिने त्याचं लाईट बिल भरलं जात नाही आहे. आम्हीच भरतोय, कुठं तर आम्ही वर्गणी काढतोय, कुठं तर मी घालतोय, पायपा फुटतायत, शेजारच्या घरात महिला पसरलेला आहे अक्षरशः. आम्ही ड्रेनेज विभागाला सांगितलं, बांधकाम विभागाला सांगितलं, आरोग्य विभागाला सांगितलं. आधीच्या उपायुक्त एक महिलाच आहेत, त्यांना तरी 28 मेला माझा मेसेज आहे की मॅडम आपण पण एक महिला आहात, महिलांना किती त्रास होत आहे त्या ठिकाणी. तर आज या महिला अक्षरशः त्रस्त आहेत, 3 महिने 4 महिने उघड्यावर शौचालयाला जात आहेत. ही चांगली गोष्ट आहे का? आपल्या कुठल्या तर अशा महिला उघड्यावर गेल्या असतं आपल्याला कसं वाटलं असतं? आज विश्रामबागमध्ये तुम्ही एअर कंडिशन टॉयलेट लावताय आणि इथं कोल्हापूर चाळी मिरजमध्ये तुम्ही आहे ते दुरुस्त करत नाही, किती विषमता आहे. मग आज आम्ही उपायुक्त मॅडम ज्या नवीन आपल्या आल्या स्मृती पाटील त्यांना भेटलो, त्यांनी 4 वाजेपर्यंत एजन्सीकडनं काम चालू होईल अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. जर काम चालू झालं नाही तर उद्या गुरुवार आयुक्तांना भेटायचा दिवस आहे, आम्ही टमरेल घेऊन आयुक्तांच्या इथं जाणार आणि उद्यापासून या महिला महापालिकेतच टॉयलेटसाठी येतील.
म्हणजे अतिशय मलाही वाईट वाटते की हे काम जरासं वेळ लागलेला आहे, पण आजच काम तिथं सुरू होईल शौचालय दुरुस्तीचं. ते शौचालय नादुरुस्त असल्यामुळं महिलांना अक्षरशः फार महिला असतील, तरुण मुली आहेत, तिथं लहान मुलं आहेत, त्यांना शौचास जाण्यास जागा नाही आहे. तर तिथं दुरुस्तीसाठीचा आम्ही आजच सुरू करतो.
वारं.
त्याचा जो संबंधित असेल, जेई असेल, इथले नगर अभियंता ज्यांनी लक्ष दिलेलं नाही त्यांचा मी कारवाईचा प्रस्ताव आजच पाठवत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.